कळवण- सुरगाणा विधानसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजय झाल्याबद्दल लोकप्रिय आमदार माननीय श्री नितीन भाऊ पवार यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा. कळवण येथील अप्पाश्री लॉन्स येथे सत्कार सोहळा. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत कळवण- सुरगाणा मतदारसंघातून विकासाभिमुख नेतृत्व माननीय श्री आमदार नितीन भाऊ ए टी पवार यांची सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल कळवण येथील अप्पाश्री लॉन्स येथे भव्य नागरी सत्कार सोहळ्यासाठी नागरिकांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती दिसून आली व हा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
सत्कार समारंभ होता, त्यामध्ये आम्ही प्रमुख फक्त या ठिकाणी आलो. बांधवांनो, सुरगाणा तालुक्यामध्ये जी काही मतं मिळाली त्याच्या बाबतीत थोडक्यातच मी उल्लेख केला. अनेक लोक प्रश्न विचारतात की एवढी मोठी मताधिक्य कसं मिळालं. त्याचं कारण बांधवांनो की गेली चाळीस वर्षे जी काही आमचा तालुका विकासापासून वंचित होता आणि ह्या ज्या काही पाच वर्षामध्ये जी काही भाऊंनी विकास कामं केली त्याच्या त्या विकासाच्या जोरावरती कुठंतरी भाऊंना मोठं मताधिक्य मिळालं. बांधवांनो, खूप काही सांगणार नाही, परंतु आमच्या तालुक्यामध्ये भाऊंचा एकच गुण सर्व लोकांना भावला की भाऊंकडे ज्या ज्या वेळेस लोकं जात होते त्या त्या वेळेस भाऊ कधी त्यांचे त्या त्या लोकांना खोटं बोलले नाही. ते काम जर महिनाभरात होत असेल तर सांगताना दीड महिना दोन महिने सांगायचे. एखादं काम वर्षभरात होत असेल तर ते सांगताना बरोबर वर्षभरात सांगायचे. म्हणून जो काही विश्वास भाऊंनी जो लोकां लोकांमध्ये जो संपन्न केला त्या विश्वासाच्या जोरावरती भाऊंना सर्वात जास्त मतं मिळाले. आमच्या तालुक्यामध्ये एकशे एकाहत्तर बूथ होते. इथे सगळं जाहीरपणे सांगणं योग्य होणार नाही. आम्हाला ताईने दम दिला होता की जाहीरपणे आकडा सांगू नका, की जी काही सर्वात जास्ती मोठ म्हणजे जी मतं मिळतील ते आमची म्हणजे तुम्हाला सांगावंसं एवढंच वाटतं की आमच्या तालुक्यामध्ये एकशे एकाहत्तर बूथ होते. एकशे एकाहत्तर बूथवरती परफेक्ट बांधणी होती. जी काही सहा सात पोलिंग होते ती त्या पोलिंगच्या बाबतीत आम्ही माहिती ताईंना आधीच दिली होती की ताई इथं गडबड होणार आहे. तर त्या बाबतीत जो काही आमची पक्ष बांधणी होती, ग्राउंड लेवलला काम होतं, त्या जोरावरती आम्ही ताईंना जो काही आकडा सांगत होतो त्या विकासाच्या जोरावरती भाऊंना मतं मिळाली. या ठिकाणी सर्व तुम्ही आलात त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि सर्वांनी मोठा मताधिकारी मतं दिली त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. एकच फक्त जाता जाता सांगतो की कळवणची लोकं पवार कुटुंबा कुटुंबियाबरोबर अशी का वागली याची खंत आमच्या मनात आहे. आम्हाला फक्त सगळ्यांना विनंती एवढीच आहे की भाऊ, जी काही तुम्ही बावीसशे कोटी मागच्या वेळेस आणली, पुढच्या वेळेस पाच हजार कोटीपेक्षा जास्ती कामं आणा आणि त्यातली तीन हजार कोटीपेक्षा जास्ती कामं आमच्या सुरगाणकरांना द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.
व्यासपीठावर सर्व उपस्थित असलेले तोलामोलाचे सर्व वडीलधारी मंडळी, तसेच युवक मंडळी, तसेच महायुतीची आमचे विकास काका पण आहेत. समोर उपस्थित असलेले माझ्या कळवण तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व बंधू आणि भगिनींनो, काही मंडळी सुरगाण्याची पण आली आहे, पण आज सुरगाण्याची मंडळी याच्यासाठी मी बोलवले की जरा दोन जणांनी थोडी खंत व्यक्त केली की थोडं पश्चिम पट्ट्यात गोंधळ झाला, गोंधळ झाला, गोंधळ झाला. तर ताईंनी निरोप दिले होते की की कार्यक्रमाला या, पण काही लोकांचे ताईंना असे फोन आले की ताई आम्ही कुठल्या तोंडाने यायचं. माझ्याजवळ तर लोक बोलणार नाही, पण तिच्याजवळ लोक बोलत होते की कुठल्या तोंडाने आम्ही यायचं, की आमच्या गावात इतकी मतं पडली, तितकी मतं पडली. पण इथं आमचा तालुका अध्यक्ष साक्षीदार आहे सुरगाण्याचा. सुरगाण्यात मला जिथं शून्य मतं मिळाली तिथं मी कामं दिली, तर मी माझ्या घरच्याला का कामं कमी देणार, एवढं लक्षात घ्या. अहो घरात भाव भावा भावाचं भांडण असतं, तर मी तर काही एवढं हे नाही ना. त्याच्यामुळे माझं सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना एवढंच सांगणं आहे की काही गोष्टींचं माझ्या समाजा, आदिवासी समाजामध्ये विशेषतः गैरसमज करून दिला होता. आता अण्णा लोकसभेचा विषय विधानसभेला लोकांनी घेतला, समोरच्यांनी विधानसभेला, की भाऊ संविधान बदलेल. आता मी काही खासदार आहे का, मी संविधान बदलायला चाललो? मी काही आरक्षण आमचं काढलं जाईल आदिवासींचं, आता ते आरक्षण काढायचा अधिकार हा आम्हाला नाही, हा पार्लमेंटला आहे. हा जाब तुम्ही भगरे सरांना विचारला पाहिजे होता, आमच्या लोकांनी भगरे सरांना, ते मला जाब विचारताय. मला विधानसभेमध्ये कोणाला अधिकार नाही संविधान किंवा आरक्षण बदलायचा, हा पार्लमेंटला अधिकार आहे. आणि दोनदा आमचं कोर्टा, सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाबाबत कोर्टामध्ये याचिका फेटाळल्या गेल्या आहेत, दोनदा, एक हायकोर्टामध्ये आणि एक सुप्रीम कोर्टामध्ये पण. तर का आमच्या लोकांचा एवढा गैरसमज झाला? कारण की पवार साहेबांनी एवढं काय करून ठेवलंय दादा साहेबांनी, आणि ते लोकांचा एवढा गैरसमज होण्यासारखे दूध खोळे का राहिले मला हेच कळालं नाही.
तर याच्या पुढे माझी सर्व पश्चिम भागातील मंडळींना एक सांगणे विनंती राहील की तुम्ही कुठल्याही गोष्टीचा शहानिशा करत जा. मी वेळोवेळी माझ्या भाषणात बोलत होतो, मागे आवाज नीट येतोय ना? मागच्या वेळेस नव्हता आला, मागच्या कार्यक्रमाला, मागच्या वेळे हे नव्हतं. मी माझ्या प्रत्येक भाषणात सांगायचो, कुठलाही लोकप्रतिनिधी चुकला तर त्याचे तुम्ही कान धरले पाहिजे. माझं कोणी मी प्रचार करताना कोणीच माझे कान धरले नाही, का धरले नाही मला हेच कळालं नाही. सुरगाणा तालुक्यातले आमचे अध्यक्ष सांगतात, त्यांनी आकडाच सांगितला नाही. मला तिथं मागच्या वेळेस वीस हजार होते, यावेळेस मला अठ्ठेचाळीस हजार मिळाले. अठ्ठेचाळीस. मला अलगूनमध्ये सतरा मत आहे, अलगूनमध्ये, अलगून गावात, अलगून तिथं कधी नाही तर एक मत मिळायचं नाही. आता इथं मनोज शिंदेंनी सांगितलं की आमच्या निवाने पंचायतीने एवढे मतं दिले. मी मागच्या फॉर्म भरताना बोललो की किती सत्तावीसशे मत, किती एकवीसशे मतं मिळाली तिथं. आणि तुम्ही गोंदुण्याला जर गेलं शेवटचं गाव, तिथं मला किती मतं, त्या गावात मला मागच्या वेळेस काहीतरी पन्नास का साठच मत होती गोंदुणे ग्रामपंचायत. यावेळेस तिथं मला अकराशे का काहीतरी मत आहे मला. खिर्डी सारख्या ग्रामपंचायतीत मला तीनशे मत आहे. तर आपली लोक का चुकतात मला हे कळत नाही. आता एक चांगलं झालं, त्या लोकांची नावं कळून गेली. त्यातल्या त्यात आमचा विशेष करून मी ज्ञानदेव पवारचे मोठ्या प्रमाणात आभार मानेल. ज्ञानदेव पवार, त्याला मी सभापती केला आणि तो माझ्यावरतीच तांगड्यावर केला. ज्ञानदेव पवार चनकापूरचा ज्ञानदेव पवार. इथं आमच्या महाराजांचे भाऊ योगेश आबा पंधरा कोटीचे कामं घेतले, तेव्हा रवी बाबांना दिसलं नाही का रवी बाबांना की आदिवासीला काम द्यायचं? तर योगेश आबाही माझ्या विरुद्ध रामनगरमध्ये काय करत होता रामनगरमध्ये. असे अनेक मोठी यादी. आणि एक धन्य मला वाटलं, माझे काही मित्र मला सांगत होते, माझी मिसेस जेडी अण्णांच्या घरी जाऊन आली सहा महिन्यापूर्वी, पण एक चांगलं झालं, करंटे लोक तिकडे गेले म्हणून मी निवडून आलो. ते जर करंटे माझ्या बरोबर असते ना, मी आज आमदार नसतो. ते दोन करंटे तिकडे गेल्यामुळे मी आज आमदार आहे, मी सुखाने. अहो ह्या करंट्यांनी आपला कारखाना खाल्ला, हे लोकांना का जाणीव जाईल मला हे पश्चिम पट्ट्यातल्या लोकांना विचारायचं. ते पूर्व भागात काय त्यांची हिंमत झाली नाही बोलायची पूर्व भागात, पण पश्चिम भागात सांगायचे नितीन पवार आरक्षण काढेल, नितीन पवार हे करेल. आमचा एक पत्रकार त्याच्या आई बापाची शपथ न घेता बिरसा मुंडाची शपथ घ्यायचा, रवी बोरसे म्हणून. अरे काय रे बाबा, बिरसा मुंडाची शपथ घेतो. अरे नितीन पवार एवढाच की सोशल मीडियामध्ये नव्हता. मी जर सोशल मीडियामध्ये असतो ना तर मी लोकांना कळायला असतं मी किती काम करतो. मी जशा निवडणुका लागल्या तेव्हा सोशल मीडियामध्ये लागलं. सोशल मीडिया म्हणजे माझ्या काही लोकांना माहित नाही, मोबाईल मोबाईल व्हॉट्सअप.
एवढं पश्चिम पट्ट्यात प्रचार केला की जसं काही त्यांनी कल्याणच केलं. अहो तुम्ही कारखाना खाल्ला त्याचं उत्तर द्या. ज्या काही गोष्टी करत होतो त्याच्यामुळे थोडं मनातली जी खतखत होती त्याला एखादं व्यासपीठ लागतं, ते व्यासपीठ आज मिळालंय, त्याच्यामुळे मी बोलतोय, नाही तर काही जण गैरसमज करून घेऊ नका. मी जमिनीवरचाच माणूस आहे आणि पहिल्यापासूनच जमिनीवरती राहणारा माणूस आहे. कारण की तुम्हाला माहिती असेल इथं पोपट मामा असतील, आमचे भाऊसाहेब शिंदे वारले, काही मंडळी मला जेव्हा पहिल्यांदा भेटायला आले ते म्हणे आमदार साहेब आमदार साहेब म्हणे, मला आमदार साहेब म्हणायचं, मला नितीन भाऊच म्हणायचं. आणि आजही मी माझ्या जेव्हा नाव टाकलं होतं नितीन भाऊ म्हणूनच मला तुम्ही म्हणत जा, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आमदार साहेब कधी म्हणू नका, आमदार म्हटला की तो या टपाच्या वर जातो, तुमच्यासाठी तो भाऊच आहे आणि राहणारच आहे कायमचा. मी माझ्या प्रत्येक रक्तातला थेंब थेंब माझ्या कळवण सुरगाणा विक-, विकासासाठी अर्पण करणार आहे. यापुढे युवकांसाठी बऱ्याच ठिकाणी सांगण्यात आलं की नोकऱ्या नाही, मग नोकऱ्या काही फक्त कळवण तालुक्यातच नाही का, सर्वीकडे नोकऱ्यांचे फार प्रॉब्लेम आहेत. आपण आता विलास नाना आहेत, आम्ही भेंडीला जागा बघत होतो पण तिथं शंभर एकर जागा मिळून नाही राहिली आम्हाला. साठ एकर जागा काही घेऊन उपयोग नाही, शंभर एकर जागा असती तर त्यात रस्ते करता येतात आणि प्लॉट पाडता येतात. आमच्या आता भविष्यात प्रयत्न राहील नाही एम I D C करायची. युवकांसाठी काय केलं नाही म्हणतात. स्टायपेंड आपण चालू केलं सरकारने स्टायपेंड, पण ते आमच्या युवकांना कळतच नाही की पाच आठ दहा हजार स्टायपेंड मिळणार आहे. मुलं त्याच्याकडे का दुर्लक्ष करता मला हे कळत नाही. तरुण वर्ग, तरुण वर्गाने विशेष करून थोडं यापुढे पुढे येऊन मला तुम्ही आपला जाब विचारला पाहिजे. काय आहे? लोकांनी प्रचार केला होता लोकसत्तेला, तेव्हा बातमी आली होती की पवार साहेबांची मुंबईला थिएटर आहे. नाना बरोबर आहे ना, थिएटर आहे आमच्या वडिलांचं. काय हे बघा, जो काम करतो ना त्याच्याबद्दल लोक काही ना काही बोलतात, त्याच्या चुका दिसत नसतात जो काम करतो. आणि गावित साहेबाचं असं आहे की पस्तीस वर्षात कवडीचं काम केलं नाही आणि वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांना सुचून राहिलं की मला आता विकास करायचा आहे. त्यांना सुरगाणा तालुका आहे बंधूंना एवढा मागे आहे अजूनही, तिथं फार करण्यासारखं आहे फार, पण ते सर्व दडपण दडपणाच्या खाली होती ती मंडळी, म्हणून त्यांना त्यांनी आज तो रोष व्यक्त करून मला अठ्ठेचाळीस हजार मतं दिली त्यांनी. मला अपेक्षित नव्हतं अठ्ठेचाळीस हजार, मी फक्त धरली होती की साधारण पस्तीस हजार मतं मिळतील मला, पण तो चपकार एवढा बसला की बस. कारण की त्यांना एवढी गॅरंटी होती. ह्या ओतूर रस्त्याकडे देवरे वस देवरे कॉलनी आहे, तिथं बारा वाजताच दुपारी फटाके वाजले दुपारी. आणि आमच्या शैलेश दादांनी तर तीन लाखाचे फटाके घेतले होते, तीन लाखाचे, की जीवा पांडू निवडून आला बरं का. पण आमचे सर्व कार्यकर्ते जी काही नीती मंडळी जेवढी बरोबर होती ना, भाऊ थांबा, आपल्या कळवणचा पूर्व भाग अजून पेट्या फुटणार आहे, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. जशा आपल्या पेट्या फुटत गेल्या तसा आपला जो काही लीड मिळाला त्याच्यातच मी तुमच्यामुळे सर्वांच्याबद्दल मी मनापासून आभार मानतो.
लोकांनी का असं व्हावं काय नाही, माझा जो दळवट परिसर आहे तिथं कुठे मतं फुटली नाही, कधीच फुटली नाही. मांगलीदरबद्दल सांगण्यात आलं, आमच्या रमेश शिरसाटचं काम चालू आहे रस्त्याचं, चार कोटीचं काम चालू आहे, आणि तिथं शैलेश पवार जाऊन भाषण करतो, तो रवी बोरसे भाषण करतो, तिथं मला तीनशे तीनशे मतं आहे त्या गावात, त्या गावात एवढं प्रचार करून लोकांनी, माझं म्हणणं आहे पश्चिम भागातल्या लोकांनी बंधूंना माझी विनंती राहील की तुम्ही याच्यापुढे ठाम राहत जा. खूप नावं सांगता येईल. आमचे लाला जाधव आमच्या बरोबर नव्हते, ज्ञानदेव पवार आमचा नव्हता, आमचा जुना लंगोटियार योगेश पगारे आमच्या बरोबर नव्हता. बरेच नावं मी घेऊ शकतो, पण ही नावं घ्यावं लागतात. आमचे सुनील बापूही कळवणचे आमच्या बरोबर नव्हते. ज्यांना खेटायला पाहिजे त्यांना खेटत नाही. आता संजू अण्णाची मार्केट कमिटीचा विषय, अण्णाला तर खेटायला तयार नाही, कारण की अण्णा माझ्यापेक्षा रांगडी ना, हम्म अण्णांना खेटणार नाही. हा अण्णा एक टाकून देतील. मी थोडा थोडा तब्येतीने कमी जरा इलेक्शनमुळे कमी झाली, अण्णांना खेटायला पाहिजे. आता महाराज नगर परिषदेला, आता महाराजांना खेटायला पाहिजे, का खेटत नाही अण्णांना आणि महाराजांना? कारण की थोडे नंगट आहे ना. नाही नाही जे आहे ते व्यवस्थितच बोलतो. पेसानंतर अण्णा मी फक्त दोन टक्के पुढे होतो. पेसानंतर निवडणूक लागायच्या दोन मिनिटं दोन महिन्याआधी मी दोन टक्के पुढे होतो, दोन टक्के दोन टक्के पुढे होतो त्याच्यापेक्षा, जेपी पेक्षा. मग मी इथंच सभा घेतली, तुम्हाला माहिती असेल एक आपण मेळावा घेतला होता या इथं. हा मेळावा आणि फॉर्म भरायच्या मेळाव्यानंतर माझी टक्केवारी चार टक्के वाढली, चार टक्के. मग नंतर जो काही मी सुरगाणा तालुका कव्हर केला आणि माझ्या मिसेसनी जयश्रीनी जो काय पश्चिम पट्ट्यात जो काही भाग कव्हर केला त्याच्यात मी साठ टक्क्यावर गेलो, सात सेवन बरं का, सेवन साठ नाही सात टक्क्यावर. आणि त्याचा साक्षीदार भूषण पण आहे. तो माणूस माझ्या घरी दळवटला आला, भूषण त्याच्याशी डोकं लावत होता की अशी टक्केवारी पश्चिम पट्ट्यात हे मतं ते मतं. काल तुळजापूरला येताना मी त्याच्या गावाला थांबला, औरंगाबादच्या इथं देवीचं दर्शनाला गेलो होतो. मी साठ टक्के मला जे होते ना त्या हिशोबाने मला साडेआठ हजार मतं बरोबर मिळाले, साडेआठ हजार. त्याच्यामुळे मी काही एवढं हे होत नाही, कारण की तुम्ही बघा मी तर फार लहान माणूस आहे. जयंत पाटील साहेब अकराशे का बाराशे मतांनी आले, एवढं एक लक्षात घ्या. कुठे निसटतं विजय, चांगला विजय. मागच्या सहा हजारांनी आलो ना, आता दोन हजार वाढले, दोन हजार वाढले. आता जे काही आमची मंडळींना एकच विनंती राहील की कृपा करून दोनशे रुपयाला विकले जाऊ नका, पाहिजे तर हजार रुपये किंवा पाच हजार रुपये घ्या, तेव्हा तर आपली इज्जत राहील. माझ्या लोकांना हे सांगणं आहे. त्या ताईंना सर्वांचे फोन येऊन गेले, ते आता फिरणार आहे, मी पण फिरणार आहे. आणि इथं जे काही मला सांगण्यात आलं की भाऊ तुम्ही सर्व विसरलं पाहिजे, मी कधीच मनात ठेवत नाही, मी फार मोठ्या मनाचा आहे, कारण की मी कधीच एक आहे माझ्या पाठीमागे माझ्या वडिलांचं नाव आहे, त्या नावाच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या आदिवासी आशीर्वादाच्या कृपेने मी आमदार झालो, तुमच्या सर्वांच्या. आणि तुमचे जे काही आशीर्वाद मला मिळाले, तुमच्या विश्वासाला मी कधीच तडा लागू देणार नाही, एवढं मी इथं तुम्हाला माझ्या वडिलांच्या फोटोच्या साक्षीने सांगतो. कारण की काम मला करायला फार आवडतं. आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं सुरगाण्याचं की भाऊ आता तुम्ही बावीसशे कोटी आणले, बावीसशे कोटी आणल्यामुळे आता अजून पुढे निधी आणायचा, निश्चितच मोठ्या प्रमाणात निधी येईल. कारण की तुम्ही बघा, सत्तेत असलं तरच शहाणपण असतं आणि कामं होतात, एक लक्षात घ्या. उद्या चुकून जर ते जे पी गावित निवडून असते ना, कोणी कुत्रं विचारलं नसतं, एक लक्षात घ्या. कारण की आता सरकारमध्ये मी माझा अनुभव सांगतो पाच वर्षाचा, विरोधी पक्षाच्या आमदाराला कवडीची निधी दिली जात नाही, एक लक्षात घ्या, कवडीची निधी. आणि निश्चितच माझे नेते आदरणीय अजित पवार असल्यामुळे मला त्याची काही चिंता नाही. तर काम करताना मला निश्चितच त्यांची साथ राहील, मी एवढं तुम्हाला आश्वासित करतो. आता एक सांगण्यात आलं, एक अजून एक मुद्दा होता मोठ्या प्रमाणात की प्रत्येक माणसाला आश्रमशाळेवरती जे पी गावित नोकऱ्या देणार आहे. माझ्या अंदाजाने अंदाजाने कळवण तालुक्यातून पन्नास ते शंभर लोकांना आश्वासनं दिली आहेत की त्यांच्या शाळेत नोकरी लावणार. माझी विनंती राहील गावित साहेबांना की ह्या पोरांना आता आचारसंहिता संपली, लवकर नोकऱ्या देऊन टाका शिक्षक म्हणून, बरं का. गावित साहेबांना माझी विनंती राहील. आणि कृपा करून माझी विनंती राहील, ज्या लोकांनी कारखान्याचं वाटोळं केलं त्यांच्यापासून कृपा करून दूर राहा. सर्वांना माझं सांगणं आहे, यांनी कधीच तालुक्याचं कल्याण केलं नाही, यांनी केलं नाही ना त्या बाबांनी पण केलं नाही. फार यांनी जे काही त्यांचे व्हिडिओ फिरत होता, मी तर सर्व व्हिडिओ बघितले आहेत, काय काय त्यांनी केलं ते माझ्यासमोर एकदाही आले नाही. जेडी जेडी पवारांबद्दल तर मला फार बोलूशी वाटतं, पण ते परत मंडळी मला म्हणतील आमच्या नात्या गोत्याचे असल्यामुळे भाऊ काही बोलू नका, मला नंतर फोन येते. पण निश्चितच माझ्या मनात खूप खंत आहे या तीन लोकांबद्दल. राजकारण करावं, माझा विरोध नाही, पण बोलताना जरा पथ्य पाळले पाहिजे. थोडं बसा, थोडं थोडं बसा. अहो जो कसं एक म्हटलं जातं, नंगे को भी खुदा डरता है, असं म्हण आहे. ते तसं झालं, त्यांना खेटत नाही तर गेले बिचारा आदिवासी माणसाच्या मागे लागून. तर त्याच्यामुळे मला काही तसं जमणार नाही, पण मी जे काही लोकांनी जी काही थोडीफार गोंधळ केला त्यांना मी इथं तुमच्या साक्षीने सांगतो, मी त्यांना क्षमा करतो आणि तुम्ही सर्वांची मला साथ अशीच कायम राहू द्या विकासासाठी, एवढंच मी बोलणार आहे. तुम्ही आता मी पहिल्यांदा जोडीने फेटा बांधला बरं का, आम्ही तरी मी कानात सांगितलं आमचा जोडीचा एक फोटो काढून घे, फोटो काढला. आमचे मोती तात्या आहेत का?
आहेत का? आमचे मोती तात्या एकदम गणित भारी सांगत होते. त्यांचं त्यांनी मला सर्वात जास्त धीर दिला. गणित, या माणसाचं गणित सांगण्याची पद्धत साहेबांच्या काळापासून एकदम परफेक्ट आहे की कसे मतं पडतील आणि निवडून येणार, शंभर टक्के त्यांनी सांगितलं होतं. आणि आपले कळवणचे अजून एक वकील आहेत, त्यांनी सांगितलं होतं, त्यांनी मला जुना कागद दाखवला होता, जुना. त्यांनी जरा मला सांगितलं, जुना कागद दाखवला, मतं किती पडतील, भाऊ तुम्ही पिवळा शर्ट घालायचा, तुमच्या राशीला पिवळा शर्ट लागेल, टिळा लावत जा. वकील आलेत का नाही? आहेत का? बरं ते दाखवू नका वकील, राहू द्या, त्यांना पडद्याआडच राहणं गरजेचं आहे. पण मी महादेवाचा आणि आई सप्तशृंगीचा फार मोठा भक्त आहे. कालच तुळजा मातेचं दर्शन घेऊन आलोय, त्याच्यामुळे मला काही आता मी निर्धास्त आहे. मला मी जे काही तुम्ही माझं बघितलं असेल व्हिडिओ की मी जे ताकदीचं केलं म्हणजे मी माझं वैयक्तिक नव्हतं केलं, एक लक्षात घ्या. तेव्हा मी हातवारे करताना जी काही जनता होती, जी काही सर्व जनता, ही माझी ताकद, मी असं केलं होतं, एक लक्षात घ्या. आणि माझी ताकद म्हणून तुम्ही कायम आमच्या परिवाराच्या पाठीशी कायम राहा असं मला तुम्हाला एकदम हात जोडून विनंती आहे. आणि तुम्ही मला जे काय निवडून दिलं भरभराट मतांनी, त्याबद्दल मी तुमचे ऋण कधीच फेडू शकणार नाही आणि त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. इथं जर कोणी आलं असेल तर मी त्याची किंमत, पाळ्याचं कोणी असेल तर मला सांगा, त्याची जर किंमत पाच किंवा दहा लाख असेल ते कुत्रं मी विकत घ्यायला तयार आणि माझ्या दळवटच्या घरी बांधायला तयार आहे. त्या हरामखोराने माझं घर मुलावरती आणि माझ्या बायकोवरती गेला भाषणात, असं बोललं पाहिजे का एवढ्या खालच्या पातळीला? आता कुत्रं तर पवार साहेबांच्याही सिल्वर ओकला आहे, मी सांगतो, तिथं पाळीव कुत्रं आहे, मी सांगतो. बऱ्याच जणांकडे आता कुत्रं पाळलं म्हणजे माझ्या मुलीने पाळलं ठेवलं, नाही तर मलाही कुत्रं आवडत नाही पाळायला. आणि हा सांगतो म्हणे याच्या घरी कुत्रं, कोणाला तरी चावलं का सांगा बरं कुत्रं. आणि हा म्हणतो याच्या घरी दोन कुत्रे. तो शैलेश म्हणतो माझ्याकडे दीड कोटीची गाडी आहे. अहो मी जरी दीड कोटीची घेतली, माझ्या बापाने काय मला कम दिलं नाही का? आणि त्या गाडीवर माझं नव्वद लाखाचं कर्ज आहे. माझ्या बापाने माझ्याकडे काही सोडून गेला नाही प्रॉपर्टी, मला वाऱ्यावर सोडून गेला. काय गरज आहे लोकांचं? पहिले तुमचं बघा ना, तुम्ही काय काय लोकांचे हाल केले ते. आता मी बोलवणार होतो, तो मानूरचा माणूस मेलेल्या मा-, जिवंत माणसाची जमीन यांनी खाल्ली मानूरची. मी त्या माणसाला नेणार आहे, ते आज मी विसरून गेलो होतो. परशु अण्णा कुठे काय माहीत, हा काय ना सुरजा मावाजी गानोडे म्हणून मेल्याला दाखवलं त्याला, तो जिवंत आहे तो माणूस. मी तर असं कुठलं पाप केलं नाही ना. काय गरज होती कुठल्या वैयक्तिक माणसावरती बोल, राजकारणावर बोला ना, कुठे काम झालं नाही, कुठे खड्डे पडले त्याच्यावर बोला, ते करा. हे वैयक्तिक याच्यावर गेले. आता काही नाही, आचारसंहिता संपली. हे जे काय मी दोन चार नावं घेतले ना, मी तर यांचा बेत बघणार आहे, निश्चितच बघेल.
माझी कानातली बाळीचा विषय घ्यायचे अण्णा. आता कानातली बाळी आमच्या आदिवासी लोक बाळी घालतात, पूर्वी चांदीची घालायचे, आता बाळी म्हणजे काय, तो गुंड असतो काय? अहो सर्वजण आपले बरेचसे तरुण मुलं शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन बाळ्या घालतात. यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केलाय. यांना तुम्ही सर्वांनी जोड्याने आणलं पाहिजे तिघांना, बाप बाप बेटे आणि रवी बाबाला. शिवाजी महाराजांचा अपमान करतात. मग मी असं म्हणू का महाराज घालतो म्हणून मी घालतो? हे शोभतं का यांना? टिळा लावतो. अहो देवीचा टिळा तर मी रोज लावतो, सप्तशृंगी देवीचा टिळा. आता माझ्या घरी गेल्यावर माझी बायको खूप भांडण, तुम्ही खूपच बोलला. पण थोडे एक बोलायचं राहतं, एक लक्षात घ्या, मनातली जी काही खंत राहते, कारण की आम्ही
तर सर्वप्रथम आमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाकडनं आपल्याला आमदार झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा कळवण तालुक्याकडनं. आणि जे आपल्याला जनतेने आपल्यावरती विश्वास टाकला आणि आपल्याला जे भरभरून मतदान दिलं त्याचं श्रेय कोणाला देणार आपण?
याच्यात श्रेय सर्व जनतेलाच देणार.
आगामी काळात आपल्या असं कोणकोणते मुद्दे आपल्या मनामध्ये आहेत आता?
नाही, आगामी काळात फक्त सुरगाणा तालुक्यात जे आकांक्षित तालुका म्हणून जे काही घोषित झालं आहे ते कलंक तालुक्याचा पुसायचा आहे आणि दोन्ही तालुक्यात जे काही प्रलंबित कामं आहेत ते पुढच्या ह्याच्यात मार्गी लावायचे. त्यातल्या त्यात एकशे बत्तीस के व्ही एकानाशीचं, भविष्यात एम I D सीचंही चालू आहे, ते बघू ती कशी जमीन जर मिळाली शंभर एकर तर ती मार्गी लावण्याचा प्रयत्न, आणि पॉलिटेक्निक कॉलेजचाही आपला एक विषय आहे, त्यासाठी विशेष प्रयत्न करायचे आपल्याला भविष्यात.
आणि काही पश्चिम पट्ट्यामध्ये आपल्याला मतदान अपेक्षित पडलेलं नाही, त्या संदर्भात आपण काय सांगा?
नाही, काही भागात मतदान थोडं हे झालं, त्यात त्यांनी गैरसमज करून दिला होता मतदारांचा, कारण की हा केंद्रातला विषय होता, तेव्हा असं एक खासदारांना प्रश्न विचारायला पाहिजे तो आमदारकीच्या निवडणुकीला तो विषय आला, त्याच्यामुळे तो निश्चितच तोही दूर केला जाईल. समाज तसा शून्य आहे, समजूतदार आहे, तो निश्चितच त्यातून सावरला जाईल.
उलगुलान न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण, सुरगाणा.